नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. काव्याची शेवटची इच्छा पूर्ण करायची ठरवत पार्थ आता डिवोर्स पेपर सही करून तिला देतो. पण डिवोर्स पेपर बघितल्यानंतर काव्या जे काही करते याचा पार्थने विचारही केलेला नसेल. काव्या आता ते डिवोर्स पेपर पार्थ समोर फाडून टाकते आणि म्हणते की मला घटस्फोट नकोय. तुम्हालाही माहिती आहे की मी रागात विचार करते आणि त्या दिवशी मी तेच केलं, पण मला वाटलं होतं की तुम्ही मला समजून घ्याल, पण तुम्हीच माझा रागराग केला. काव्याने पेपर्स फाडल्यामुळे पार्थला मनातून खूपच आनंद झालेला असतो, पण पार्थ असं दाखवतो की तो खूपच नाराज आहे. त्याचमुळे प्रेमाने काव्या आता जवळ येते आणि पार्थचा रुसवा घालवते. तर दुसरीकडे आता नंदिनी आणि जीवाचंही नातं संकटात आलेलं आहे. अगदी पार्थ सारखंच नंदिनी सुद्धा डिवोर्स पेपर तिने आणलेले असतात आणि ती जीवाला साईन करायला सांगते. तर जीवा रागातच म्हणतो की मला घटस्फोट नकोय, असं म्हणत तो आता रूम मधून बाहेर पडतो. मिथुन काकाला भेटून जीवा आता त्याचं मन मोकळं करतो आणि नंदिनीला घटस्फोट हवा आहे. मी काय करू मला काही समजत नाहीये. माझा आणि काव्याचा भूतकाळ जर मी नंदिनीला सांगितला तर आमचं नातं आणखीनच विस्कटून जाईल आणि जर का नंदिनीला मला सोडून गेली तर मला संपूर्ण कुटुंबाला खरं कारण सांगावं लागेल. त्यावर मिथुन काका विचार करतात आणि म्हणतात की यावर एकच पर्याय आहे, तुला खऱ्या मनाने नंदिनीला स्वीकारावं लागेल आणि तिच्यावर खरं प्रेम करावं लागेल आणि ज्या वेळेस नंदिनीला तुझ्या प्रेमाची जाणीव होईल, तिच्या डोक्यातून हे घटस्फोटाचा विचार निघून जाईल, तरच ते सगळं नीट काही होईल. तर प्रेक्षकांना तुम्हाला काय वाटतंय की जीवा आणि काव्या एकत्र आले पाहिजे का, की जीवा आणि पार्थ, जीवा आणि नंदिनीच एकत्र आले पाहिजे? तुम्हाला काय वाटतंय, कुठली जोडी बेस्ट आहे ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.